नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता हे लग्नाचा व्हिडिओ आहे. इथे आता वालसनीची वटी घेऊन जात आहे आणि ही गणेश पूजा चालू आहे. आता नवरा लग्नासाठी जात आहे. इथे लग्न लागत आहे. इथे आता सर्व लग्नाच्या विधी चालू आहेत. इथे माझी बहीण आहे. आता कन्यादान तिचे मम्मी पप्पा करत आहेत. इथे सप्तपदी चालू आहे. इथे मंगळसूत्र घालण्याचा कार्यक्रम चालू आहे आणि हे तिचे मम्मी पप्पा आहेत. ही मोठी आत्या मामा आहेत. हे अण्णा आणि काकी, ही माझी आई, हे मधुराचे नातेवाईक आहेत. ही फॅमिली आहे अण्णांची. ही आई, भाऊ, वहिनी आणि ही माझी फॅमिली आहे आणि ही आमची फॅमिली आहे.